अंतकरण असता पवित्र सदा वाचावे gurucharitra. नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सप्ताह काळात या दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, केव्हा करावं, नियमअटी काय आहेत. आता बऱ्याच महिलांना नियमअटी माहिती आहे, पण ज्यांना नवीन पारायण करायचं आहे, ज्या महिलांना खूप भीती आहे, ज्या महिलांना गुरुचरित्राबद्दल भीती आहे, ती आज मी तुमच्या मनातली ही भीती काढण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर gurucharitra ग्रंथ जो हा ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये आपल्याला पारायण करायचं आहे नऊ तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत, आणि जो शेवटचा दिवस असतो म्हणजे सोळाला आपल्याला याची सांगता करायची असते. दत्त जयंतीची सांगता बघा, तुम्हाला सांगते, gurucharitra parayan सात दिवसाच्या सप्ताहाची सांगता ही आठव्या दिवशी केली जाते, पण ग्रंथ आपल्याला सात दिवस वाचायचा असतो, म्हणजे पंधराला आपण सगळ्या ग्रंथाचं पठण करणार. दत्त जयंती पंधरालाच आहे, पण सोळाला केंद्रात सांगता केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा घरात पारायण करतो आपल्याला दहा पट पुण्य लागतं, पण गुरुगृही म्हणजे केंद्रात, मठात, मंदिरात पारायण केल्यावर हजार पट फळ मिळतं, कारण ते सामूहिक पारायण असतं. सामूहिक पारायणाचं फळ अनंत पटीने मिळतं. महिलांनो, मी तुम्हाला सांगेल, जर खरंच तुम्हाला केंद्रात जाऊन पारायण करणं शक्य असेल तर आवर्जून केंद्रात जाऊन तुम्ही पारायण करायचा अनुभव, याची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांच्या जवळपास केंद्र नाही आहे त्यांनी अर्थात घरातच पारायण करू शकता, किंवा लहान मुलं आहेत अशा वेळेस आपण घरातच पारायण करतो. ज्या घरात वर्षातून सात पारायण केली जातात ना, त्या घरात कुठलाही दोष लागत नाही, कुठलाच दोष लागत नाही. एवढे पारायण करणं शक्य होत नाही, पण ज्यावेळी सप्ताह काळात असतात तर त्यावेळी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते, पारायण करायची असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, gurucharitra ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. महिलांनो, स्पेशली gurucharitra ग्रंथ महिलांनी वाचू नये हे मी कधीच सांगणार नाही. तुम्हाला सांगते, बिनधास्त वाचा. मी सुद्धा वाचते, काहीच वाईट झालेलं नाही, खूप चांगलं झालं आहे. जो मूळ gurucharitra ग्रंथ आहे तो महिला वाचू शकत नाही, कारण त्यात काही ज्या अशा ओवी आहे ज्या वाचल्याने आपला गर्भपात होऊ शकतो असं म्हटलं जातं. पण गुरुमाऊलींनी मराठी प्राकृत आपल्याला समजेल अशा छान भाषेत गुरुमाऊलींनी हा ग्रंथ काढलेला आहे, जो महिला बिनधास्त डोळे बंद करून तुम्ही या ग्रंथाचे पठण करू शकता. दिंडोरी प्रणित ग्रंथ तुम्ही आवर्जून वाचू शकता. मी वाचते, सगळ्या महिला, आपण जेव्हा केंद्रात पारायणाला जातो तेव्हा पंच्याहत्तर टक्के महिलाच पारायण करतात आणि त्याची अनुभूती पण त्यांना एवढी भरभरून दत्त महाराज, स्वामी महाराज देत असतात. आता सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा नियम आणि अटी काय आहे? नियम अटी खूप साध्या सोप्या आहेत. अजिबात मनात कुठलं टेन्शन घेऊ नका की ताई माझ्याकडनं होईल का, दत्त महाराज शिक्षा करेल का, कुणीच काही नाही करणार. तुमच्या मनात भाव आहे ना, आणि थोडेसे काही नियम आहेत.
ते तुम्हाला फॉलो करावे लागेल. पहिला नियम तुम्हाला सांगते, parayan काळात आता बघा, सगळ्यात आधी gurucharitra ग्रंथ तर जो आपला सप्ताह आहे तो आहे नऊ तारखेपासून. नऊ तारखेला आपल्याला पारायणाचा पहिला दिवस असणार आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात. आता बघा, आठ तारखेला आपल्याला काय करायचं आहे, चार कुत्रे आणि एक गाय यांचं नैवेद्य काढून ठेवा ठेवायचा असतो. चार कुत्रे एक गाय. आता ताई आमच्याकडे कुत्रे नाही किंवा आमच्याकडे गाई नाही, जरी त्यांच्या नावाचा तुम्हाला नैवेद्य काढूनच ठेवायचा असतो. एका गाईला गेला पाहिजे, चार कुत्र्याला गेला पाहिजे. गेला तर अतिशय उत्तम, नाही तर त्यांच्या नावाचा अशा ठिकाणी ठेवा की कुठले पण पशुपक्षी खाऊन जातील. त्याचबरोबर वाचन करताना महिलांना घरात वाचन करताना काय कसं करायचं आहे ते तुम्हाला सांगते. घरात वाचन करताना आपल्याला पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचन करायचं असतं. महाराजांच्या समोर ग्रंथ ठेवला, वाचला तरी ग्रंथ हलवायचा डुलवायचा अजिबात नाही. ग्रंथ नेहमी झाकून ठेवायचा. वाचन काळातच तो ग्रंथ फक्त उघडा ठेवायचा असतो, नंतर तो ग्रंथ झाकून ठेवायचा. आता ही बारीक बारीक नियम आहे, याला खूप टेन्शन घेण्यासारखं पण काही नाही आहे. दुसरं की gurucharitra ग्रंथ वाचण्याच्या आधी रोज तुम्हाला काही सेवा सेवा करायच्या असतात. तर एक माळ गायत्री मंत्र असतं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची असते, गणपती अथर्व शीर्षम असतं आणि स्वामी स्तवन असतं. तर हे सगळं तुम्हाला रोज वाचायचं असतं. पहिल्या दिवशी वाचायचं का? नाही, ते रोज वाचायचं असतं. त्याच्याबरोबर ग्रंथ हा कधी वाचावा? बघा, ग्रंथ हा तुम्ही पहाटे तीन वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही ग्रंथ वाचू शकता. पहाटे तीनला बसून जरी तर साडेतीनच्या दरम्यान वाचला तरी चालतं आणि ते दुपारी चारपर्यंत तुम्ही वाचू शकता. आता ग्रंथ पहाटेच वाचायचा का? केंद्रात जेव्हा सामूहिक parayan असतं तेव्हा आठच्या आरतीनंतर आपण ग्रंथ वाचू शकतो. बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही, फक्त बारा ते साडेबारा या अर्ध्या तासात तुम्हाला सेवा करायची नाही आहे, कारण तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो आणि आपण त्यांची तेव्हा सेवा करायची नाही आहे, फक्त दत्त सेवेसाठीच हा नियम आहे. म्हणून बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला ग्रंथ वाचायचा नाही आहे. तुम्ही पहाटे तीनला वाचा, चारला वाचा, पाचला वाचा, सहाला, सातला, आठला, नऊला, दहा, अकरा, बारा, बारा झालं की थांबा. नंतर तुम्ही साडेबारा ते चार तुम्ही ग्रंथ वाचू शकता. एका बैठकीत ग्रंथ वाचायचा का, हा सगळेजण मला क्वेश्चन विचारतात. तर लक्षात घ्या, gurucharitra ग्रंथ हा एका बैठकीमध्ये वाचला तरी अतिउत्तम, पण ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी काय करायचं बरं, तुम्ही गॅपनी वाचलं तरी चालतं. की लाईक तुम्ही चार अध्याय वाचले, माझा पण छोटा मुलगा आहे, मला उठा लागणार, मग देव शिक्षा करेल का? नाही. तुमचा भाव दत्त महाराजांच्या स्वामी महाराज तुमचा भाव बघतात, तुम्ही किती स्ट्रिक्टली फॉलो करता. आणि मनात जर खूप वाईट असेल, पाप असेल तर अशांनी त्या gurucharitra वाचू पण नाही. आणि मेन म्हणजे नियम अटी पाळायच्या असेल तरच gurucharitra ग्रंथ वाचा, नाहीतर वाचू नका. आता हे झाल्यावर gurucharitra काळात परान्न वर्ज्य असतं, तुम्ही बाहेरचं खाऊ शकत नाही. बिस्किट खूप जण मला विचारतात की बिस्किट खाऊ का, चॉकलेट खाऊ का, मैदा खाऊ का आणि साबुदाणा शेंगदाणा खाऊ का. बघा आता या खाण्याच्या नियमावर तुम्हाला खाण्याचे नियम सांगते. कांदा लसूण कळकळीत वर्ज, जे कळकळून नियम पाळायचे असतात ते पाळायचे असतात. गुरुचरित्र ग्रंथ त्याच्या नियमाने ओळखला जातो, पण नियमांचा खूप बाऊ केला आहे. एवढे कठीण नियम नाही, काही नियम नाही. कांदा लसूण वर्ज्य असतात कारण तामसी वृत्ती माणसाची होते, म्हणून सात दिवस कांदा लसूण वर्ज्य असतं. दुसरं येतं ते की मांसाहार कळकळून वर्ज्य. माझ्या घरात बाकींना खायचं आहे नाही, gurucharitra parayan जर तुम्ही घरात करत आहे तर तुम्ही केंद्रात करा, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. त्यांना रिक्वेस्ट करा की सात दिवस कोणी नाही खाल्लं तर मरणार नाही. तर मांसाहार कळकळून वर्ज्य, कळकळून ब्रह्मचर्य पाळायची आहे. ब्रह्मचर्य म्हणजे काय, अजूनही प्रश्न विचारले जातात. ब्रह्मचर्य म्हणजे सात दिवसात कुठला शारीरिक संबंध तुमच्या नवऱ्याचा तुमचा झाला पाहिजे नाही, हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. आता मेन म्हणजे की तुम्ही परान्न खाऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या बायकोच्या आईच्या आणि भावजईच्या हातचं खाऊ शकता. बहीण परकी झालेली आहे, बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकत नाही. अजून कुठल्या कामवाल्या ताईच्या हातचं तुम्ही खाऊ शकत नाही. अर्थात त्यांना मासिक धर्म असतो, त्या कोणी सांगत नाही, त्या येऊन त्यांचं काम करून जातात, म्हणून परान्न कळकळून वर्ज्य. आता खाण्याच्या नियमामध्ये काय खायचं तुम्हाला सांगते. ज्या गोष्टीमुळे तुम्हाला पित्त होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही, गुरुचरित्र ग्रंथ वाचताना आळस नाही आला पाहिजे, ढेकर नाही आला पाहिजे, हे नियम आहेत. आळस येणार, ढेकर येणार हे चुकीचं आहे. आणि आळस जरी आला, कारण माणूस आहे, आजही मला कधी कधी आळस येतो. तुम्हाला का सांगते की आपल्या वाईट गुण आहेत ते वाईट गुण आहेत ते बाहेर पाडायला सुरुवात होऊन जाते. मी आणि माझा गुरुचरित्र ग्रंथ यामध्ये तुम्हाला मन रमवून घ्यायचं आहे, म्हणून या गोष्टींनी आळस ढेकर येणार नाही, अशा गोष्टी खायच्या नाही. आता काय खायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. एकच धान्य, जर तुम्ही आज भाकरी खाणार पहिल्या दिवशी तर सात दिवस तुम्हाला भाकरी खायची आहे. ज्वारीची खा, बाजरीची खा, गव्हाची खा, चपाती खाणार असेल तर तुम्ही चपाती खाऊ शकता, बाकी तुम्हाला काहीच नाही. शेंगदाण्या शेंगदाणे आता कडधान्यामध्ये काय येतं, कुठल्याही प्रकारच्या डाळी तुम्हाला खायच्या नाही. कधी उपवास आला गुरुवार, तुम्ही साबुदाणा खाऊ शकता. आता कडधान्यामध्ये शेंगदाणे पण मोडतात, पण शेंगदाणे जर तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर ते शेंगदाणे तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही ज्यांना होत नाही त्यांनी शेंगदाणे खाऊ शकता. तर कुठल्याही प्रकारचं कडधान्य खायचं नाही आहे, एक भुक्त एक धान्य खायचं आहे. म्हणजे गव्हाची पोळी खायची आहे, दूध तुम्ही पिऊ शकता, दूध चहा पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता. आता भाज्या, मेथीच्या भा भाजीने ॲसिडिटी होते, ते तुम्ही खाऊ शकत नाही. काय खायचं ते तुम्हाला सांगते. दोडका खा, गिलकं खा, कुठलीही डाळ न टाकता भेंडी खा, डांगर खा, भोपळा खा, किती झालं तरी दोडका, गिलकं, भेंडी, डांगर, भोपळा हे तुम्ही खाऊ शकता. बटाटे पण तुम्ही खाऊ शकता. तुम्ही रत्नाळ, येस तुम्ही रत्नाळ कधी कधी उपवास असेल तर ते पण तुम्ही खाऊ शकता. एवढे सात पदार्थ झाले. आता जर आता मी तुम्हाला सांगते, माझ्यावर कधी कधी असं होतं ना की सकाळची भेंडी पण तुम्ही स संध्याकाळी खाऊ शकता. असं नाही की सकाळची संध्याकाळी खायची नाही, खाऊ शकता. सात दिवस काढायचे आहे, आयुष्यभर नाही सांगत आहे तुम्हाला की हेच खा तेच खा, सात दिवसच खायचं आहे. आज जर भेंडी खाल्ली तर संध्याकाळी डांगर खा, उद्या भोपळा खाल्ला तर रात्री गिलकं खा. वांगे खायचे नाही, गवार खायची नाही आहे. काही नियम आहे की वांगे बंद, गवार बंद, कांदा लसूण बंद, मांसाहार बंद, मसाल्याचे पदार्थ खायचे नाही. आता बघा लाल मिरची, लाल मिरची तुम्ही खाऊ शकता, तुम्ही हिरवी मिरची, आता तुम्हाला सांगते मोस्टली हिरवी हिरव्या मिरचीची भाजी मी करत असते, तर हिरवी मिरची करते. काळा मसाला खायचा नाहीये, जो गरम पडतो आपल्याला तो खायचा नाहीये. लाल मिरची, हिरवी मिरची, हळद, मीठ हे तुम्ही खाऊ शकता. बिस्किट खाऊ नका प्लीज, बिस्किट खाऊ नका. चपाती करा, त्यावर छान तूप मस्त लावा, छान तूप पोळी खा. तूप तो जो सॉरी तो जो पराठा तुम्ही चहामध्ये पिऊ शकता. बिस्किट वर्ज्य आहे, वडापाव, समोसा, कचोरी सगळं सगळं बाहेरचं वर्ज्य आहे. सात दिवसामध्ये आत्मा चांगला, शरीरही चांगलं असणं तेवढं महत्त्वाचं असतं. आता एक महत्त्वाचं, ज्यांना पायाचा त्रास आहे, ज्यांना खाली बसता येत नाही, त्यांनी gurucharitra खुर्चीवर बसून वाचलं तरी चालते. खुर्ची घ्या, छानपैकी टेबल घ्या, बसून वाचा. दुसरं, ज्यांना खाली बसता नाही येत त्यांनी दिवाणवर गादी काढून घ्यायची आहे, चटाया, बेडशीट, ब्लँकेट सगळं टाका. अर्थात थंडी आहे, पाठ पण आपली दुखते, ज्या डिली ज्यांची डिलिव्हरी झाली समजू शकते की पाठीचा बॅक पेनचा त्रास आहे, अशा वेळेस काय करू शकता तर तुम्ही चार पाच चादरी सगळं टाकून तुम्ही पांघरून घेऊ शकता. फक्त गादीवर तुम्हाला झोपायचं नाही आहे. सोफ्यावर न बसण्याचा प्रयत्न करा, खुर्चीवर बसा. I think सगळेच नियम मी तुम्हाला सांगितले आहे. डाव्या कुशीवर तोंड करून झोपा, कारण डाव्या कुशीवर झोपल्याने दत्त महाराजांचा संकेत या सात दिवसात माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांना महाराज दृष्टांत देतात. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. काहीतरी प्रचिती घडतच असते. ज्या घरात gurucharitra parayan होतं त्या घरात महाराज सूक्ष्मपणे वास करत असतात. gurucharitra ग्रंथ म्हणजे तुम्हाला सांगते, गुरुचरित्र पारायणवर व्हिडिओ काढण्यासाठी मी इतकी आतुर होती ना, मला असं झालं होतं की मी कधी तुमच्यासोबत शेअर करेल. हा ग्रंथ जीवाच्या खूप जवळचा आहे. स्वामी चरित्र, सारामृत ग्रंथ आणि हा ग्रंथ जीवाच्या खूप जवळचा आहे. gurucharitra ग्रंथ पारायण करताना नित्यसेवा चुकवायची नाही आहे. रोज तीन अध्याय वाचायचे आहे, तीन अध्याय तरी वाचा, अकरा माळी करा, तर या पद्धतीने आहे. आता याची सांगता वगैरे तुम्हाला नंतर सांगेल, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मोठा झाला असेल तर माफ करा, पण माहिती तेवढीच महत्त्वाची होती. अजून काही असेल, हां बरं, अजून एक महत्त्वाचा नियम की गुरुचरित्र पारायणाला बसताना मासिक धर्माच्या तारखा आपल्याला माहिती असतात, तर ते खूप मोठं टेन्शन असतं की तारीख बघा महिलांनो, तुम्हाला जर या नऊ ते पंधरामध्ये तारीख येणार असेल ना, तो तुम्ही बसू नका ग्रंथाला. किंवा तुम्हाला जर कोणीतरी वाचणारा असेल, नवरा वाचणारा असेल, मुलगी वाचणारी असेल तर तुम्ही ट्राय करा. पण जर कोणीच वाचणारा नाही आहे तर त्या ग्रंथाचे हाल नका करू.
gurucharitra ग्रंथ असा नाही की चार दिवस स्किप करायचा नंतर वाचा, त्या ग्रंथाला खंडन पाडता कामा नये. सात दिवसाचं parayan सात दिवसात झालं पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. म्हणून कोणीतरी वाचणार असे असेल तरच पारायणाला बसा. म्हणून सांगते की gurucharitra ग्रंथ करताना मासिक धर्म असेल, विटाळ सुतक असेल तुम्ही करू शकत नाही. आणि चुकून जरी विटाळ सुतक आलं तर गुरुजींना बोलवा, शेजारच्या ताईंना बोलवा, तिला म्हणा तुम्ही वाचून घ्या, त्यांना त्याचं चांगलं फळ नक्कीच मिळेल. हा नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. रोज किती अध्याय वाचायचे आहे ते सगळं ग्रंथामध्ये दिलेलं आहे. तुम्ही आणा हा ग्रंथ आणि खरंच सांगते महिलांनो, जीव तोडून पहिल्यांदा parayan करणार असेल तर अनुभव घेऊन बघा. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, एवढं शाश्वत सत्य आहे. आणि खूप सुंदर ग्रंथ आहे. कितीतरी अशक्य कोटीच्या गोष्टी या ग्रंथामुळे शक्य होतात. असं प्लीज प्लीज महिलांनो गुरुचरित्राचं parayan करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथेच हा व्हिडिओ थांबवते आणि तुमच्यासोबत पुन्हा एक नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.